Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याच्या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात शुक्रवारी सकाळी करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यास प्रमुख उपस्थितीमध्ये सामाजिक कार्यकर्त्या बिग बॉस फेम आणि भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई या होत्या. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य वन संरक्षक नागपूर प्रादेशिक विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी रंगनाथ नायकडे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, तहसीलदार बाळासाहेब मस्के, सार्वभौमचे संपादक सागर शिंदे तसेच खरेदी विक्री संघाचे संचालक बाबासाहेब काळे हे होते. यावेळी रॉयल मीडिया न्यूजचे संपादक तुकाराम गोडसे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी न्यूज अँकर सुधा बोडरे आणि महाराष्ट्रातील पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमावेळी बोलताना तृप्ती देसाई म्हणाल्या, आपण करत असलेलं काम चुकीचं आहे की बरोबर हे आपण ठरवायचं असतं. लोक काय बोलतील हा विचार न करता आपण आपलं ध्येय निश्चित करावं, यातून आपल्याला यशाचा मार्ग मिळतो. त्याचबरोबर पत्रकार हे ऊन वारा न पाहता समाजासाठी काम करत असतात. शासनानं पत्रकारांना पेन्शन योजना लागू केल्यास पत्रकारांना योग्य न्याय मिळेल. आम्ही जे काम करतो किंवा समाजात इतर व्यक्ती जे काम करतात हे काम समाजात पोहोचवण्याचं प्रमुख साधन पत्रकारिता आहे. त्यामुळे पत्रकारांनाही पेन्शन योजना तसेच शासनानं इतर योजनेचाही लाभ देणं गरजेचं आहे. या दरम्यान बोलताना रंगनाथ नायकडे म्हणाले की पुरस्कार हा आपल्या कार्याचा गुणगौरव असून यामुळे सामाजिक कामाचे प्रेरणा मिळते, हे आपण जोपासलं पाहिजे. त्याचबरोबर आज आलेला प्रत्येक पुरस्कार हा महत्त्वाचा असून त्यांच्याकडून यापुढेही सामाजिक कार्याची अपेक्षा आहे असंही मत व्यक्त केलं. यावेळी द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अन्सार शेख, राज्य कार्याध्यक्ष अनिल करंजकर, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे राज्याध्यक्ष रोहित वाळके, राज्य उपाध्यक्ष हेमंत साठे, राज्य सहसचिव विवेकानंद फंड, सातारा जिल्हाध्यक्ष जीवन मोहिते, ठाणे शहराध्यक्ष सोनू क्षेत्रे, लातूर विभागीय अध्यक्ष विष्णू पोले, शिरूर तालुका अध्यक्ष शकील मणियार, अध्यक्ष विश्वनाथ घोडके, शौकत शेख, संतोष कदम, संतोष काळे आदींसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार होणं सोपं नाही. मगाशी जसं सागर शिंदेंनी सांगितलं, रोहित वाळके आज टकला होते, बरेचसे पत्रकार म्हणजे मी तुम्हाला जे माहिती आहे ते फक्त पत्रकारांमुळे माहिती आहे. आमचा संघर्ष असेल, आम्हाला विरोध बराच झाला, परंतु आम्ही कसे बरोबर आहोत किंवा आमच्या बरोबर रात्रंदिवस आमच्यापेक्षा जास्त काम करणारे हे पत्रकार होते. कारण आंदोलन असताना कधी पोलिसांनी ताब्यात घेतलं असेल किंवा शनी शिंगणापूरला विरोध करणारी लोक आलेली असतील किंवा सुप्यात ताब्यात घ्यायला लोक वेगळे आलेले पोलीस असतील किंवा पुण्यातून निघताना झालेला विरोध असेल, प्रत्येक क्षणाची अपडेट देणारे जे कोणी होते ते पत्रकार होते. तृप्ती देसाई लोकांना का माहीत झाल्या किंवा एखादी व्यक्ती लोकांपर्यंत कशी पोहोचते, त्यांचा जरी संघर्ष असला तरी पत्रकार हा इतका मोठा दुवा असतो की आज ग्रामीण भागात घराघरापर्यंत ज्यांनी आम्हाला पोहोचवलं ते म्हणजे पत्रकार आहेत. आणि त्या पत्रकार संघाचा कार्यक्रम आहे आणि म्हणूनच मी रोहितजींना सांगितलं की मी आवर्जून येते, कारण पत्रकार म्हणजे आम्ही आंदोलन करताना लोकांना आम्ही टीव्हीवर दिसत होतो, पण टीव्हीवर ज्यांच्यामुळे दिसत होतो लोकांना वाटायचं की अरे हे जेवले नाहीयेत, यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पण आमच्या बरोबर दिवस दिवसभर म्हणजे उपवास करणारे, आमचं जरी उपोषण असलं तरी उपाशी राहून काम करणारे हे पत्रकार आहेत. म्हणजे आपण बघतो की पत्रकारांना बऱ्याच जणांना आपण जे जॉबला जातात दहा ते सहा टायमिंग असतं, दहा ते नऊ असेल किंवा आता बऱ्याच जणांच्या नाईट शिफ्ट असतात. पत्रकारांना मात्र असं कुठंच टायमिंग नाहीये. कुठलीही घटना घडली की मग पहाटे असू दे, म्हणजे आम्ही उठल्यावर आपण ते मोबाईलवर आता सध्या पोर्टल आलेत, आपण बघतो की अरे असं असं घडलंय, आपल्या शेजारीच घडलंय, पण त्याच्या आधी तिथं पोचणारे जे आहेत ते पत्रकार असतात आणि म्हणूनच त्यांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं जातं. सध्या पत्रकारांचं फार महत्व आहे. आधी तर फक्त आपण जे आहे ती वर्तमानपत्रात बातमी वाचायचो किंवा रोडी रेडिओवर ऐकायचो. आता चोवीस तास जे आहेत ते चॅनल्स आहेत, चोवीस तास चॅनल्स तर आहेतच, परंतु प्रत्येकाचे जे आहेत ते पोर्टल आहेत, यूट्यूब चॅनल्स आहेत आणि मग एखादी बातमी एखाद्याने दुसऱ्याने नाही कव्हर केली तरी ती आपल्यापर्यंत पोहोचते. इतके सजग असणारे जे आहेत ते सगळे पत्रकार आहेत. त्यामुळं या युवा ग्रामीण पत्रकार संघामध्ये जे कोणी सदस्य पत्रकार आहेत त्या सगळ्यांना मी सल्यूट करते. सल्यूट यासाठीच करेन, मी त्यांचं काम बघितलेलं आहे. हे अगदी हाजी अलीचं आंदोलन असेल, केरळचं आंदोलन असेल, महाराष्ट्रातून आमच्या विमानातून पत्रकार येत होते हो. आम्ही चारला जरी उठलो, सातला आमचं प्लेन असलं तरी पत्रकार आमच्या पार्किंगमध्ये रात्री दोन वाजता येऊन थांबायचे. हे लोकांना दिसत नाही, कारण हे टीव्हीवर दिसत नाही, ते दिसत नाही, पण त्यांच्यामुळे आम्ही दिसतो. पत्रकार ज्या पद्धतीनं काम करतात, मला वाटतं की अशा पद्धतीने काम होत नाही. म्हणून मला सरकारला आज तुमच्या या पत्रकार संघाच्या या कार्यक्रमातून आव्हान हेच करायचं आहे, तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, निश्चितच स्वागत आहे, कारण आम्ही महिलांसाठी काम करतो, महिलांसाठी योजना आल्या पाहिजे. महिलांना मध्यंतरी एस टी मध्ये पन्नास टक्के तिकीट जे आहे ते माफ करण्यात आलं. पण जे पत्रकार जीवावर उदार होऊन काम करतात, आता मध्यंतरी तुम्ही आजतकला ऐरोलीत पंकज खेडकर सर जे आपल्याबरोबर आंदोलन कव्हर करायला किंवा महाराष्ट्राचे तुमचे हेड होते, ते अचानक त्यांना जो आहे तो अटॅक आला आणि ते गेले. अजून एक पत्रकार आता जेव्हा लोकसभेचा प्रचार सुरू होता, पंकजाताई मुंडेंचा प्रचार सुरू असतानाच सुरुवातीला त्यांना अटॅक आला. यांना इतकं प्रेशर असतं की बातमी कव्हर झाली पाहिजे, सगळ्यात आधी आपण ब्रेकिंग दिली पाहिजे, एक्सक्लुझिव्ह असलं पाहिजे, आणि त्याच्यासाठी ते स्वतःच्या शरीराकडेही लक्ष देत नाही. आणि म्हणून मला सरकारला, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांना सांगायचं की पत्रकारांसाठी मात्र पेन्शन योजना तुम्ही सुरू केली पाहिजे आणि ती गरजेची आहे. अनेक योजना आपण करतो, परंतु आज मुख्यमंत्री काय करतायत, ही योजना कशी राबवायची आहे, हे सगळंच पत्रकारांच्या माध्यमातून कळतं. आणि मग जे पत्रकार हे कव्हर करतात त्यांना जर आपण कव्हर केलं नाही तर आपल्या योजना किंवा आपण जे काम करतोय ते पोचू शकणार नाही. त्यामुळे मला वाटतंय की पत्रकारांना प्राधान्य देऊन, मला वाटतंय की आता बऱ्याच योजनांचा पूर आलाय, कारण इलेक्शन जवळ आले, त्यातच जर पत्रकारांसाठी जर योजना ही आली तर मला वाटतंय की खूप चांगल्या पद्धतीचा निर्णय हा महाराष्ट्र सरकारचा असेल. महाराष्ट्र सरकारने ही योजना तात्काळ जी आहे ती लागू करावी, त्याचे कारण सध्या अधिवेशन आहे, अधिवेशनात अनेक निर्णय घेतले जातात, त्यामुळे पत्रकारांना प्राधान्य द्यावं ही मी त्यांना विनंती करेन.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.